पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण लोकसभा मतदारसंघात उमेदवार कोण हे ठरत नव्हतं. जेव्हा ठरवलं त्यांच्यावर पण विश्वास नाही, अशी परिस्थिती त्यांच्यावर आली आहे. त्यांना कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर, नेत्यांवर कधीच विश्वास नव्हता. त्यांचा फक्त स्वतःच्या परिवारावरच विश्वास आहे, असा टोला खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरे यांना लगावलाय. श्रीकांत शिंदे यांच्या निवडणूक कार्यालयाचे कल्याण पूर्वेत उद्घाटन झालं. या उद्घाटन प्रसंगी श्रीकांत शिंदे यांनी ठाकरे गटासह इंडिया आघाडीवर हल्लाबोल केला. तर कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीतील सर्वच घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एक दिलाने काम करत असल्यानं आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास देखील डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय. कल्याण पूर्वेतील मतदात्यांना संपर्क साधता यावा व कार्यकर्त्यांनाही एकमेकांशी संपर्क साधता यावा यासाठी निर्माण करण्यात आलेल्या या हायटेक कार्यालयाच्या उद्घाटन समयी उपस्थितांना संबोधित करताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पुढे म्हणाले की गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात माझ्या माध्यमातून मतदारसंघात केलेल्या विकास कामांची माहिती घराघरात पोहोचवण्याची प्रत्येक कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने युतीतील प्रत्येक घटक पक्षाचा कार्यकर्ता हा उत्साहाने काम करत आहे, परंतु हाच उत्साह येत्या 20 तारखेपर्यंत कायम राहिला पाहिजे याची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. भाजपा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारावरच त्यांच्या पक्षश्रेष्ठीचा विश्वास नसल्यानं दुसरा उमेदवार उभा केला होता असा दावा आपल्या भाषणात केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अप्पा शिंदे यांनी सांगितलं की विजय हा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचाच आहे, परंतु गेल्या 2 वेळेपेक्षा जास्तीत जास्त मताधिक्य गाठण्यासाठी सर्वांनी सदैव प्रयत्नशील राहिलं पाहिजे असं त्यांनी सांगितलंय. या उद्घाटन सोहळ्यास माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, अरविंद मोरे, उपजिल्हा प्रमुख रमाकांत देवळेकर, विधानसभा समन्वयक प्रशांत काळे, भाजपाचे कल्याण लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण पूर्व भाजपा कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, माजी नगरसेवक निलेश शिंदे, नवीन गवळी रिपाईचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे यांच्यासह महायुतीतील सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिकडे ठरत नाही तसं इकडे पण ठरत नव्हतं आणि ज्याला ठरवलं त्याच्यावरती पण विश्वास नाही, अशी परिस्थिती जी आहे, अशी परिस्थिती यांच्यावरती आली आहे. म्हणून जेव्हा विश्वास नव्हता ना, हे इतके वर्ष बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी राज केलं, बाळासाहेबांच्या नावावरती ज्यांनी सत्ता भोगली, अशा लोकांना जे आहे कार्यकर्त्यावरती कधीच विश्वास नव्हता. म्हणून तुमच्याकडून जे आहे हे 50 आमदार जे आहे तुम्हाला सोडून गेले, 13 खासदार तुम्हाला सोडून गेले, एवढे लाखो पदाधिकारी तुम्हाला सोडून गेले, नगरसेवक तुम्हाला सोडून गेले. का? तुमचा तो विश्वास आहे, हा विश्वास स्वतःच्या परिवारावरतीच आहे. बाकी कार्यकर्त्याशी काही घेणं देणं नाही, तुमच्या खालच्या नेत्यांशी काही घेणं देणं नाही. म्हणून ही परिस्थिती जी आहे की 2 वर्ष अगोदर जो उठाव केला तो उठाव शिंदे साहेबांनी याचमुळे केला की ज्या कार्यकर्त्यांनी जे आहे घरदार बघितलं नाही, सर्व काही अर्पण करून टाकलं पक्षासाठी, पूर्ण वेळ पक्ष वाढवण्यासाठी खर्ची घालवला, अशा कार्यकर्त्यावरती देखील जो आहे हा विश्वास त्यांचा नव्हता. म्हणून हा उठाव जो आहे 2 वर्ष अगोदर झाला आणि शिवसेना, बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार जे आहे हे पुढे घेऊन जाण्याचं काम शिंदे साहेबांनी आणि सगळ्या आपल्या महायुतीच्या लोकांनी केलं. म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये चांगले दिवस आले, चांगली कामं या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, जलद गतीने कामं होत आहेत. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक देखील अण्णा त्या ठिकाणी झालं आणि मला पूर्ण विश्वास आहे अण्णा, आपली ताकद जी आहे मला माहिती आहे. आपण या कल्याण डोंबिवलीचे नगराध्यक्ष राहिलेलो आहात. आपण जे आहे खूप वर्ष या पूर्ण मतदारसंघामध्ये फिरताय, आपलं तळागाळापर्यंत कॉन्टॅक्ट आहे, लोकांशी संबंध आहेत आणि मला वाटतं यावेळेस आपल्या देखील सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली मोठं मताधिक्य जे आहे या कल्याण लोकसभेमध्ये महायुतीच्या उमेदवाराला, जसं भारतीय जनता पार्टी आहे, मनसे आहे, राष्ट्रवादी आहे, तर ते जसं काम करतायत तसं या कल्याण लोकसभेमध्ये आरपीआयचा प्रत्येक कार्यकर्ता देखील काम करतोय. आणि या कल्याण पूर्वेमध्ये जे आहे अण्णा रोकडे जे आहेत ती यांची पूर्णपणे गंभीर पाठिंबा जो आहे तो या ठिकाणी.